नमस्कार, मी स्मिया पाटोळे. आज आपण माहिती घेणार आहोत बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथील श्री कालरात्री देवीची. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ येथे वैजनाथाच्या परिसरात श्री कालरात्री देवीचे स्थान आहे. हे स्वयंभू स्थान असून प्राणीमात्रांच्या मोह, संभ्रम अशा अवस्थांचा नाश करणारी ही देवता मानली जाते. दसऱ्याच्या दिवशी श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग प्रभूंची पालखी मिरवणुकीने श्री कालरात्री देवीच्या मंदिरात येते आणि तेथून दोन्ही पालख्या सदानंदीचा उदे उदे वैजनाथ प्रभू की जय या जयघोषात सीमोल्लंघनास जातात. परळीच्या आसमंतातच नारायण पर्वताच्या आग्नेय दिशेला 4 किलोमीटरवर गोदुधाम पर्वतावर अंबा आरोग्य भवानी देवीचे स्थान आहे. जगातील वैद्यांचा नाथ याच क्षेत्री असल्याने त्या औषधी आणि वनस्पती यांची साठवण येथे आरोग्य भवानीने केली आहे. दुर्मिळ वनस्पती प्राप्तीसाठी दूरदूरचे वैद्य येथे येतात. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.